तलावावरून पाणी ओव्हरफ्लो होत आहे, तिथं आलोय. बघा कशा पद्धतीनं कळंबा तलावावरून पाणी होत आहे. एक नंबर. हे बघा माझी परी कशी करते. अशी प्रेक्षकी आलेलं आहे वॉटरफॉल पाहायला. आणि कळंबा तलावावरून गेले महिनाभर असंच पाणी पडत आहे, किंवा यापेक्षा जास्त कधी कमी, पण नजारा अप्रतिम आहे. कोल्हापूरवासियांसाठी एक नंबर प्रेक्षणीय स्थळ झाले सध्या. खरं तर वर्षानुवर्ष शाहू महाराजांनी या कळंबा तलावाची बांधणी केली, तेव्हापासून ज्यावेळेस तलाव पूर्ण क्षमतेने भरून ह्या सांडव्यातून पाणी पडत आहे, आज आपण त्या सांडव्यामध्ये आहे. सांडव्याची परिस्थिती आज अशी आहे बघा, कोल्हापूरवासियांसाठी एक प्रेक्षणीय स्थळ झालेलं आहे. लहान मोठे बाळगोपाळ सगळे येऊन फोटोग्राफी म्हणा किंवा व्हिडिओ या ठिकाणी करतात, पाण्याचा आनंद घेतात. हे बघा माझी परी रेनकोट घालून पाण्याचा आनंद घ्यायला आले.